नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ खूप वेगळी आहे. काय वेगळे पण आहे ते ह्या व्हिडिओमधून आपण आज बघणारच आहोत. तर मी आत्ता चाललो आहे खडपामध्ये, म्हणजे खडपात आलो आहे आज मच्छी गलवायला. तर आज आम्ही मच्छी गलवणार आहोत. तर मच्छी कशी गलवतात ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आज माझ्यासोबत आहे गाण्या, इकडे बघू शकता तुम्ही गाण्या आणि मी आता चाललो आहे. चार वाजलेत आणि आता खडपात आलो आहे. तर आता मी म्हणजे कोणता पाग आहे रे आपला? हा जुगार पाग. तर जुगार पाग आहे. तर आम्ही त्या जुगार पागाने कशी मच्छी पकडतात ते तुम्हाला आज दाखवतो. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे आपली ही गल तयार आहे. त्या गलीला बघा इकडे मासा लावला आहे आणि खाली इकडे दगड आहे, कारण गल खाली बसायला पाहिजे त्याच्यामुळे. आणि हा इकडे आता आपण गल टाकणार आहोत मित्रांनो. इकडे बघा ही गाण्याने इकडे आता टाकले पाण्यामध्ये. तर आता बघूयात आपल्याला कोणती मच्छी आज भेटणार आहे ते. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण मच्छी पकडणार आहोत. हे बघा ही गल आहे आणि ह्या गलीला इथे मासा लावला आहे. हा मासे सुद्धा हे आम्ही आताच इथे पकडलेत, त्याच्यामुळे ते सुद्धा फ्रेश आहेत. तर आता बघूयात आपण. तर मित्रांनो इकडे बघा गाण्या गलवतोय आणि आता आपल्या गलीला बघा कोण आलाय. हे तुम्ही बघू शकता इथे, हे बघा मजबूत असा एक मुशी आले, मुशी आपल्याला गलीला. हे बघा एक नंबर अशी. तर मित्रांनो हे बघा एक नंबर अशी आले मुशी आहे ही. भारी एकदम काम झालं आपला. हे बघताय तुम्ही, एक नंबर असा आपला काम झाला. ही आहे मुशी, जवळजवळ एक किलोच्या वरती आहे ही. तर मित्रांनो आता इथे गाण्याच्या गलीला इकडे मासा लागलाय. आता बघूया कोणता मासा लागलाय. हे बघताय तुम्ही, हम्म भारी एक नंबर असा मासा लागलाय मित्रांनो. इकडे आता आम्हाला फटाफट मासे मिळायला लागलेत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आपण अधूनमधून असे व्हिडिओ बघणारच आहोत. कोणता मासा आहे रे हा? हा ढोमा आहे, ढोमा, ह्याला ढोमा बोलतात. आणि आपण आता व्हिडिओ अशी करणारच आहोत मित्रांनो. बघूयात आपल्याला किती काय मासे मिळत आहेत. आता वरती ठेवायला चाललाय, पाण्यामध्ये ठेवेल. आणि मी सुद्धा इकडे बघा धागा आहे, गळ टाकून ठेवलाय इकडे. तर बघूयात कोण येतंय काय. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. आणि आता इकडे आम्हाला मासे मिळतात, त्याच्यामुळे आता आम्ही थोडा ब्रेक घेतो आणि व्हिडिओच्या शेवटी बघू आपण किती मासे मिळत आहेत ते.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमची कमाल इकडं धमाल चालली आहे. मस्त मासे भेटा. हे गल बघा कसे अटकले त्याच्या तोंडात आतमध्ये पूर्ण. तर आता काढतोय. असे मस्त मासे भेटतायत आपल्याला इकडे. आम्ही इकडे टाकून ठेवले, अजून काही खेचाखेच नाही, वडावडा नाही चालले. तर बघू. मित्रांनो, कसं माहिती आहे, हा नाद आहे, नाद गळवायचा नाद आहे ना, बेकार. भेटला आपल्या गलीला, पण गल अटकली. मस्ती झाली, मस्ती झाली, मस्तपैकी भेटला होता मासा, पण काय झाला, गल आपली अटकली. खेचला होता मजबूत, पण आता गल आता तो ग पण जो दगड बांधला होता तो तोडूनच काढायला लागेल, कारण मासा लागला होता पण ते आता लगेच निघाला नाही, आपला गल अटकली. तर आता चला खेचतो आणि दगड तोडला तोडायच लागणार आहे आता धागा. तर मित्रांनो, हे बघताय तुम्ही आम्हाला कसे मासे मिळतायत. आज खूप सारे मासे भेटलेत आम्हाला थोडेफार. संध्याकाळची वेळ झाली, बघताय पाठीमागं सूर्यास्त होत चालला आहे आणि आम्हाला असे मा मासेसुद्धा भेटत आहेत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. तर आता जाता जाता आपण शेवट पुन्हा एकदा बघणार आहोत किती आपल्याला मासे भेटलेत ते दाखवतो पुन्हा एकदा. तर हे बघा, असे मासे भेटलेत मस्त मस्त. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आणि आम्हाला पण आता इकडे गलवून कंटाळा आला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी जातोय कारण आता सात वाजले आणि जे काय मच्छी भेटले ते भरपूर झाले आजची. तर चाललोय आता मी घरी आणि तुम्हाला दाखवतो आज आपल्याला किती मच्छी भेटले ते गलवून. तर हे बघा, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे आपल्याला किती मच्छी भेटले. ही बघा, ही मोठा जो हा दिसतोय मासा ती मुशी आहे आणि छोटे इकडे ढोमे वगैरे भेटलेत. हे उलटे झाले ते मेले, हे इकडे उड्या मारतायत. हे बघा इकडे ही अशी आज एवढी मच्छी भेटले आपल्याला. आज म्हणजे पाऊस चालू झाल्यापासून आज पहिल्यांदा चालू घालवायला आम्ही, आणि आम्हाला आज इकडे एवढी मच्छी भेटले. सोबत आहे आपल्या गाण्या, कारण आम्ही जेव्हा पण गलवायला येतो किंवा खडपात येतो रात्रीचा तेव्हा आम्ही दोघेच येतो इकडे. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघताय तुम्ही हा मासा मोठा भेटलाय आपल्याला. ही आहे मुशी, आहे मुशी. तर बघा ही आपल्याला म्हणजे लगेच मलाच भेटली, ही माझ्याच गालाला आला होता. तर दुसरा गल जेव्हा मी फेकला तेव्हा ही भेटली, पण ह्याच्या आधी छोटा मासा भेटला होता. तर बघताय केवढी मोठी आहे, हे खूप अशी मोठी आहे. ह्याच्यामध्ये छोटी दिसते आपल्याला पण ती मोठी आहे, दोन किलोपर्यंत तरी हे असणार आहे. तर मित्रांनो तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की शेअर करा, कमेंट करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एखाद्या कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, संध्याकाळी या, मच्छी फ्राय मीच करणार आहे, तर या संध्याकाळी खायला. Bye bye.